आणि आता बातमी बुलढाणा जिल्ह्यातून आहे. बुलढाणा जिल्ह्यातल्या तीन गावांमधले नागरिक भयभीत झालेत. या तीन गावांमधल्या नागरिकांना अचानक टक्कल पडू लागले. ही घटना पाहून आरोग्य विभाग सुद्धा चक्रावून गेलाय. पण हे नेमकं प्रकरण काय, आपण पाहूयात.
बोंडगाव, कालवड आणि हिंगणा बुलढाणा जिल्ह्यातल्या शेगाव तालुक्यातली ही गावं. या गावांमधले नागरिक सध्या भयानक टेन्शनमध्ये आहेत. याचं कारण आहे केस गळती. डोक्यासह अंगावरील केसही गळू लागल्यानं या गावांमध्ये भीतीचं वातावरण आहे.
माझ्या गावामध्ये एक अजब आजार आता आजार पसरलेला आहे. त्याच्यात केस गळती होत आहे. आणि गावामध्ये एवढं भीतीचं वातावरण पसरलं असून आणि जवळपास 20 पेशंटचे असे टक्कल पडले. एकदा केस गळती चालू झाली की 5 ते 6 दिवसात पूर्ण टक्कल होते. या बाबतीत मी परवा दिवशी आपले गीते साहेब DHO यांच्याकडे गेलो होतो आणि त्यांना पत्र पण दिलेलं आहे.
गावात अनेक जणांना टक्कल पडलंय. महिलांनाही केसगळतीचा त्रास सुरू झालाय. आरोग्य विभागानं देखील याची दखल घेत गावात टीम पाठवली आहे. मात्र रुग्णांची तपासणी केल्यानंतर आरोग्य खातंही चक्रावून गेलंय. केसगळतीचं नेमकं कारण डॉक्टरांनाही समजलं नसलं तरी त्यांनी काही शक्यता वर्तवल्या आहेत. नागरिकांच्या त्वचेचे आणि केसांचे नमुने घेण्यात आले आहेत.
निदर्शनात एक गोष्ट आली आहे की नक्कीच केसांची गळती होते पेशंटची आणि असं बऱ्याचदा घडून येतं की ज्या भागामध्ये खारपान पट्टा असतो अशा वेळी होऊ शकतं. त्याचे आता नमुने वगैरे आम्ही घेतलेले आहेत. तसे तिथलं जे पाणी आहे ते पण तपासायला पाठवलेलं आहे आणि बऱ्याचदा जे काही पेशंट आपण आता चेक केलेत त्यामध्ये असं निदर्शनास आलं की 4 ते 5 पेशंटच्या डोक्यामध्ये सेबोरिक डर्मॅटायटिस प्लस पिटारियासिस व्हर्सिक्युलर सोबत सोबत टिनिया कॅपिटिस असे फंगलचे आजार निदर्शनास आलेत.
आतापर्यंत अचानक टक्कल पडलेले 50 ते 55 रुग्ण आढळून आले. यात आणखी भर पडण्याची शक्यता आहे. राज्याच्या आरोग्य मंत्र्यांनीही याची गंभीर दखल घेतली आहे.
की या विषयाची वस्तुस्थिती आपण एकदा बघून घेऊ. वस्तुस्थिती बघितल्यानंतर आवश्यक त्या उपाययोजना कराव्याच लागतील. बघितल्यानंतर थोडासा प्रकार गंभीर वाटतोय, परंतु त्यातली नेमकी फॅक्ट काय हे बघितल्यानंतर अजून चांगल्या पद्धतीने आपण लोकांना किंवा आमच्या यंत्रणेच्या माध्यमातून जे करावं लागेल ते करू.
सर, पर्यावरण विभागाने
अधिकाऱ्यांना सांगितले आहेत का?
हो, निश्चित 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 हो.
अतिक्षारयुक्त पाण्यात काही दूषित घटक मिसळल्यामुळे ही परिस्थिती उद्भवली असावी असं तज्ज्ञांचं म्हणणं आहे. आता आरोग्य विभागाच्या चौकशीत यामागचं कोणतं कारण समोर येणार हेच पाहावं लागणार आहे. Amol Gawande, NDTV Marathi, Buldhana.